तू पण येत नाही हे लोक पण येत नाही तर मी हेच बोलली की यांच्या बायका पळून नेले का, ने का माझ्या नवरेनी ते ह्यांना एवढं सॅड झाले सगळे लोक तू बघ ना तो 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 आनंद भोईर तो जो करतोय तो दुसऱ्यांच्या बायकांच्या घरात जाऊन झोपतो आणि मग रस्त्यावर त्याला मारतात सगळेजण त्याची लायकी काढलेली आहे आणि आता त्याला एवढा पुळका आलेला आहे दुसऱ्यांचा तो फालतू मेसेज बोगस अकाउंट खोलून यांच्यात दम नाही तर हे लोकांनी कशाला करायचं मी आज जर पोरं पाठवली त्याच्या घरात तर काय राहील रे त्याची इज्जत मला काय माहितीच नाही मी नाटी मी पाच दिवस झाले ऍडमिट होतो दुसऱ्या दिवशी आलो ऑर्डरला गेलो मलाच बरं नाही माहिती का मी कामावरती पण जात नाही मी आता थोडं बाहेर तू पण आता येत नाही ऐक ना तू पण येत नाही हे लोक पण येत नाही तर मी हेच बोलली की यांच्या बायका पळून नेल्या का माझ्या नवरेनी ते ह्यांना एवढं सॅड झाले सगळे लोक नाही ना मी मी मला खरंच नाही बरं बर नाही वाटत माहिती का मी आता पण आज ऑर्डरला आलोय आणि थोडं बेलापूरला काम होतं म्हणून इथं नव्हेंबरला आलोय त्याच्या आईला ऐक ना त्याच्या आईला फोन कर त्याच्या बहिणीला फोन कर मी आता उद्यापासून असं चालू करेल की बायका घरात पाठवून मारायला लावेल मी त्याला काय मी काय असं बोलून घेतो मी काय काय का ते पेका करून काय असेल काल गिरी आहे बघ ना तो तो आनंद भोईर तो जो करतोय तो दुसऱ्यांच्या बायकांच्या घरात जाऊन झोपतो आणि मग रस्त्यावर त्याला मारतात सगळेजण त्याची लायकी काढलेली आहे आणि आता त्याला एवढा पुलका आलेला आहे दुसऱ्यांचा दुसऱ्यांच्या बायकांची तो हे करतोय तर त्याचं पण वाट व्हायला मला टाइम नाही लागणार आता काहीच बोलत नाही आगीत घुसलेली आहे ना त्यांची कशी काय वाजवायची ती मी वाजवणार आहे असं केलंय हे लोकांनी की त्यांच्या बायका पळून गेलेत किंवा त्यांच्या बायकांबरोबर झोपायला गेले कोण म्हणून नाही मी भेटतो मी अण्णाला पण सांगितलं कारण की आलिशा पण बोलली नाव चरबी का आली तो काय एवढा उडतोय त्याला विचारायचं त्याच्या घरी येते का भूषण झोपायला म्हणून काय मी बोलतो मी नाय ते खाल तू कमेंट करतात एकदम असेल या ना वन टू माझ्या समोर येऊन बोल ना सोळा तारखेनंतर तुम्हाला काय दाखवायचं आहे ना मी दाखवेल आणि त्याला सांग भीक माग्या तू किती पळालास ना तरी माझी सीट काढायची मी काढेलच आणि नंतर तुम्हाला लायकीवर आणून ठेवेल मी मग घरात पण तुम्ही बसणार नाहीत तिथे अशी वाट लावेल मी तुमची आज जी घर तुमची वाचलीत ना शिवाजीनगरची ती मीनाक्षी शिंदेमुळे वाचली तुम्हाला रस्त्यावर आणायला मला वेळ नाही लागणार बहिणीला पण सांग त्याच्या बहिणीला पण सांग त्याच्या आईला पण सांग मी घरात मग कोणाला पाठवलं ना तर मग मी काय करेल ते समजून जा माझ्या नवऱ्यासारखं मला समजू नका मी पूर्ण वाटच लावून टाकेल मग मग रोज पोलीस स्टेशनच्या फेऱ्या मारायला लावेल मी तुम्हाला एक ना तु, आम्हाला माहिती आहे ना तुम्ही नाही आमच्या बरोबर तुम्ही त्यांचं तुम्ही तिकडेच मरणार आहे तर तुम्ही शांततेत राहा ना पंधरा दिवसानंतर तुम्हाला मानकातच राहायचंय का भूषणच्या घरी लावून राहणार आहे तुम्ही चालेल मी काय बोलतो मी एवढं काय नाही बोल मी बोलतो कारण मी पण एवढं काय मी कुठत नाही आम्हाला वाटलं तुला पांडेनेच सांगितलं म्हणून आपलं काय माझी मानपड आहे त्याला सांग मी मानपड्यात दिसते तेवढी नाही आहे माझी लेवल बघायची असेल ना तर दुसऱ्याच दिवशी सीपीला फोन करून काय जे वाट लावेल ना मी ते तुला पण समजणार नाही आणि डामच्या लोकं मारायला आलेल ना आम्ही वाचवलंय त्याला त्याला उद्धव फोन करून सांगेल घरात घुसून तोडफोड करून काय राहील याची बरोबर आहे चालेल मी बोलतो काय बोलतो बोलतो हा